नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये स्वानंदीच्या बाबांवर हल्ला करणाऱ्या अंशुमनचा खरा चेहरा आता स्वानंदी समोर आणताना आपण पाहणार आहोत. एफ डी मोडून आलेले पैसे समरला देण्यासाठी आता स्वानंदीचे बाबा ज्यावेळेस जात असतात त्याच वेळेस स्वानंदीच्या बाबांनी ते पैसे समरला देऊ नये आणि जर ते पैसे दिले तर आपलं पितळ उघडं पडेल या भीतीने ज्यावेळेस आता मल्लिकाने अंशुमनला गुंड पाठवायचे सांगितलेले असतात आणि ते गुंड आता त्या बाबांकडचे पैसे घेऊन आता जेव्हा त्यांना मारहाण करतात आणि हे जेव्हा स्वानंदीला समजतं त्यावेळेस आता तिसरा डोळा उघडून आनंदच्या हुशारीने स्वानंदी ही कशी अंशुमनपर्यंत पोहोचते आणि अंशुमनचा खरा चेहरा आता सी सी टी व्ही फुटेजच्या एकाच भयानक सत्याने स्वानंदी कशी समोर आणते, आनंद हा स्वानंदीला त्यासाठी कशी मदत करतो आणि त्यानंतर हे सगळं काही समर समोर कसं आणलं जातं आणि अंशुमनचा खरा चेहरा समर समोर येताच आता समर आता अंशुमनला कोणती भयानक शिक्षा देतो आणि पुन्हा आता एकदा स्वानंदी ही खरी असल्याचे सिद्ध होऊन समर आता स्वानंदीचा पुन्हा एकदा नव्याने सगळा गैरसमज दूर होऊन कसा स्वीकार करतो. प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर या मालिकेचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर प्रेक्षकांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, आता स्वानंदीच्या बाबांना सतत आपण राजवाड्यांचे पैसे दिले नसल्यामुळे त्याचं गिल्ट वाटत असतं आणि रा मंदाकिनीमुळे हे सगळं झालंय आणि तिकडे आपल्या स्वानंदीलासुद्धा या राजवाड्यांमुळे या पैशांमुळे त्रासच होत असेल ही खंत आता स्वानंदीच्या बाबांना लागून राहिलेली असते आणि अखेर त्यांनी एफ डी मोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. मंदाकिनीने विरोध कर केल्यानंतर देखील स्वानंदीचे बाबा काही एक न ऐकता अखेर एफ डी मोडतात. एफ डी मोडल्यानंतर स्वानंदीचे बाबा पुन्हा आता त्या दुकानामध्ये जाऊन त्या बांगड्याचे गहाण ठेवल्याचे सगळे पैसे भरून टाकतात आणि त्याचे ते सगळे पैसे भरल्यानंतर दुकानदार त्यांना आता तो सगळा त्या बांगड्याचा घेतलेला ऐवज जो असे आहे दहा लाख वीस हजार रुपये तो सगळा ऐवज पुन्हा त्यांना देतो आणि तेच पैसे घेऊन स्वानंदीचे बाबा आता इकडे समरकडे जायला निघता. समरला त्यांनी फोनही करून सांगितलेलं असतं की हे बघा समर साहेब, मी तुमचे पैसे द्यायला इकडून निघालेलो आहे, तुम्ही कुठे आहात? समर म्हणतो मी ऑफिस आहे मध्ये आहेच, या. आणि आता स स्वानंदीचे बाबा जात असतानाच इकडे मात्र एक दुसरी भयानक घटना घडते आणि पैसे देता क्षणी तो बांगड्यावाला पुन्हा मल्लिकाला फोन लावतो आणि म्हणतो की अहो मल्लिका मॅडम, त्या राजवाड्यांनी तर बांगड्यांचे सगळे पैसे दिले आणि माझ्याकडून पुन्हा बांगड्यांचं खातं क्लिअर करून त्या तुम्ही ते पैसे जे समर साहेबांनी भरले होते ना, ते पैसे आता ते त्यांना देण्यासाठी घेऊन चाललेत. आता मल्लिकाला धक्काच बसतो. त्यानंतर पटकन आता मल्लिका विचार करते की जर जर असं काही जर घडलं आणि स्वानंदीच्या बाबांनी जर समरला पैसे दिले तर मग माझा सगळा प्लान विस्कटणार आहे आणि मला काहीच करता येणार नाही. आणि त्या समरच्या नजरेत स्वानंदी पुन्हा एकदा आता चांगलीच सिद्ध होणार आहे. नाही नाही, काही जरी झालं तरी मला आता हे थांबवलंच पाहिजे असा विचार करून मल्लिका आता पटकन अंशुमनला फोन लावते आणि सांगते की हे बघ, त्या स्वानंदीचे बाबा आहेत ना, समरला पैसे देण्यासाठी निघालेत. अंशुमन, मी तुला सांगते की काही जरी झालं ना तरी ते स्वानंदीचे बाबा समरला त्यांनी पैसे दिले नाही पाहिजे, नाहीतर आपला सगळा डाव उलथून पडेल. पटकन आता अंशुमन हा गुंडांना फोन करून बोलावतो. त्याच्या माणसाला फोन करून अंशुमन आता त्याच्याकडे तिथे येताच पैसे देतो आणि म्हणतो की ह्या माणसाला काहीही करून थांबवायचं आणि त्याच्याकडचे पैसे घेऊन माझ्याकडे द्यायची. आता इकडे स्वानंदीचे बाबा रस्त्यांनी जात असतात आणि अखेर ते गुंड स्वानंदीच्या बाबांना धरतात आणि त्या तेव्हा आता स्वानंदीच्या बाबाकडची बॅग ते गुंड आता हिसकावू लागतात. स्वानंदीचे बाबा त्यांना विरोध करू लागतात, पण ऐकणार ते गुंड कसली. एक गुंड आता पटकन पुढे येतो आणि स्वानंदीच्या बाबांच्या डोक्यात दांडा मारतो. स्वानंदीचे बाबांचे डोके फुटून ते खाली कोसळतात आणि त्या क्षणी दुसरेही दोन गुंड त्यांची पैशाची बॅग घेऊन तेथून पळून जातात. आणि आता स्वानंदीच्या बाबांच्या हातात असलेले सगळे पैसे पुन्हा एकदा गेलेले असतात. स्वानंदीचे बाबा आता तिथेच खाली पडतात. तर इकडे आता ते सगळे पैसे ते गुंड अंशुमनला आणून देतात. अंशुमन खुश होतो आणि मल्लिकाला फोन करून म्हणून सांगतो की मॉम, काम काम झालंय, त्यांचे सगळे पैसे मी माझ्याकडे घेतले. मल्लिका म्हणते वा अंशुमन, पहिल्यांदा तू चांगलं काम केलंयस. आता इकडे स्वानंदीचे बाबा हे स्वानंदीला फोन करून घडलेली सगळी हकीकत सांगतात. आता पटकन स्वानंदी ही स्वानंदीच्या बाबांकडे घरी येते आणि त्यां स्वानंदीला ती हकीकत समजताच आता अतिशय वाईट वाटतं आणि स्वानंदी म्हणते की पण बाबा, एवढी मोठी रक्कम तुम्ही एकटे कसे घेऊन जात होतात? तुम्ही कोणाला फोन करायचा, रोहनला सांगायचं, तो तुमच्या सोबतीला आला असता. एवढी हलगर्जीपणा तुम्ही तरी कसा केला? आता स्वानंदीचे बाबा म्हणतात की पण मी पैसे घेऊन जात होतो हे त्या माणसांना कळलं कसं? कारण ही गोष्ट तर कुणालाच माहिती नव्हती. आणि आता स्वानंदीचे बाबा म्हणतात की मी फक्त समर साहेबांना कॉल केला होता आणि पैसे घेऊन येतो असं मी त्यांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर स्वानंदी आता तिच्या बाबांना म्हणते की तुम्ही कुठे कुठे गेलात, कसे कसे पैसे काढले ते सगळं आता मला सांगा आणि तुमच्यावर हल्ला कुठे झाला तेही सांगा. स्वानंदीचे बाबा आता ज्या ठिकाणी स्वानंदीवर हल्ला झाला होता त्या ठिकाणी घेऊन सगळे हकीकत सांगतात. शे समोरच आता त्या बांगड्यावाल्याचं दुकान असतं आणि आता स्वानंदीचे बाबा म्हणतात की हे बघ, मी त्या बांगड्यावाल्यांकडे जाऊन त्या बांगड्यावाल्यांची सगळी रक्कम नवी जुनी करून घेतली आणि तिथून जात असताना लगेच काही गुंडांनी माझ्यावर हल्ला केला. आता स्वानंदी त्या दुकानाकडे बघते आणि त्या दुकानासमोर आता एक कॅमेरासुद्धा स्वानंदीने बघितलेला असतो. स्वानंदी विचार करते की या कॅमेऱ्याच्या सी सी टी व्ही फुटेजमधून आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळणार आहे, पण आता तो दुकानदार आपल्याला असा काही कॅमेरा दाखवणार नाही, C C T V footage तर आपल्याला दाखवणारच नाही, कारण पाठीमागेसुद्धा आपल्याला अनुभव आलेलाच आहे. दुकानात ज्यावेळेस आपण गेलो होतो आणि आईने तो दागिना चोरला असे सगळ्यांचा ग्रा समज झाला होता, त्यावेळेससुद्धा C C T V footage दाखवायला त्यांनी विरोध केला होता. आता पटकन स्वानंदीला निकिता आणि आनंदची आठवण होती आणि पटकन आता स्वानंदी आनंदला फोन करून तिथे बोलावून घेते आणि याती यातून आपल्याला आनंदच मदत करू शकतो याची आता स्वानंदीला खात्री होते. स्वानंदी आता आनंदला सगळी हकीकत सांगते. स्वानंदी म्हणते, हे बघा आनंद दादा, इथेच हल्ला झाला होता आणि गुंडांनी ना इथेच बाबांवरती हल्ला केला. समोर बघा ना, तिथं एक कॅमेरा आहे, C C T V footage आपल्याला जर त्याचं मिळालं तर ते गुंड त्यांचे चेहरे आपल्याला काहीतरी तर क्ल्यू मिळू शकेल. आणि तुम्ही C C T V footage राजवाड्यांचं नाव सांगून त्यांना आम्हाला बघायचं आहे असं सांगा. आनंद म्हणतो की ठीक आहे चला. आनंद आता स्वानंदीला घेऊन त्या दुकानात येतो आणि म्हणतो की एक्सक्यूज मी, आम्हाला ना आम्हाला या तुमच्या दुकानासमोरचं C C T V footage बघायचं आहे. आता तो दुकानदार हादरतो. आनंद म्हणतो, हे बघा, मी राजवाड्यांकडून आलो, समर राजवाड्यांकडून. आता पटकन तो दुकानदार C C T V footage त्यांना दाखवतो आणि स्वानंदी जेव्हा आता ती C C T V footage बारकाईने बघते त्याच वेळेस आता त्या सी सी टी व्ही फुटेजमधून गुंडांनी कसा बाबांवर हल्ला केला हे सगळं आता बघितलेलं असतं. पण त्या अगोदर त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये अंशुमनने त्या गुंडाला पैसे देताना आता ते सी सी टी व्ही फुटेजमधून कॅप्चर झालेलं असतं आणि अंशुमनचा चेहरा स्वानंदीला दिसताच स्वानंदी आनंदकडे बघते आणि म्हणते की अंशुमन दादा, अहो हे या गुंडांना तर पैसे देत आहेत. आणि त्याच वेळेस हे सगळं कटकारस्थान अंशुमनचं असल्याचे आता आनंदलाही समजलेलं असतं.
आणि आनंद आता पटकन तो व्हिडिओ स्वानंदीला काढायला सांगतो आणि स्वानंदी तिच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ शूट करते. अंशुमनने हे सगळं कटकारस्थान घडून आणल्याचं सत्य आता स्वानंदीसमोर येऊन स्वानंदीला राग आलेला असतो. आणि आता आनंद हा समरला फोन करून त्या लोकेशनच्या ठिकाणी बोलावतो. समर आता तिथे येताच स्वानंदीला खूप राग येतो आणि रागाने स्वानंदी आता तो व्हिडिओ समरला दाखवत म्हणते की आमच्या घरच्या लोकांनी तुमचं असं काय बिघडवलं की जेणेकरून आता तुम्ही आमच्या घरच्या लोकांच्या जीवावर सुद्धा उठलात. तर समर म्हणतो, काय झालं, मला काहीच कळेना हो, तुम्ही काय बोलताय. तेव्हा आता घडलेली सगळी हकीकत स्वानंदी समरला सांगते आणि त्यानंतर समर म्हणतो, छे छे, माझा यावर नाही विश्वास, तुम्ही अजून खोटं बोलतायत. आता स्वानंदी तोंडाला हात लावते आणि म्हणते की तुमचा विश्वास नाही आहे ना, आणि बघा बघा हा व्हिडिओ, असे म्हणत स्वानंदी आता तो सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ दाखवते आणि म्हणते, बघा तुमचा अंशुमन दादा किती खालच्या थराला गेले, गुंडांना पैसे देऊन माझ्या बाबांवरती त्यांनी मारहाण केली आणि माझ्या बाबांचे पैसे घेतलेत. मागच्या वेळेससुद्धा वृद्धाश्रमात बुलडोझर त्यांनी चालवलं होतं आणि आता हे दुसरं नवीन कटकारस्थान. आणि आता समरला तो व्हिडिओ बघून खूप राग येतो आणि रागाच्या रुद्रावताराने आता स्वानंदीला आणि आनंदला घेऊन समर आता घरी येतो. घरी येता क्षणी आता समर रागाने अंशुमनला बोलावतो. मलिका अंशुमन दोघेही तिथे येतात. सनकन अंशुमनच्या थोबाडीत लावत. आता अंशुमनला समर त्याचा जाब विचारतो. अंशुमन अगोदर ना कबूल जाताच तो व्हिडिओ आता समर अंशुमनला दाखवतो आणि म्हणतो की आजपासून आजी या अंशुमनने हे दुसरं कटकारस्थान केलंय, तेव्हा आजपासून याला या घरात एंट्री नाही. याने आता स्वतःच्या पायावर बाहेर पैसे कमवायचे आणि जर पुन्हा तो स स्वानंदीच्या बाबांना आणि या सरपतद्वारांना त्यांच्याशी जर काही संबंध ठेवला तर आता तुला मी डायरेक्ट जेलचा रस्ता दाखवील अंशुमन. ते ऐकताच आता अंशुमनला धक्का बसलेला असतो. आनंदच्या हुशारीने स्वानंदीने आता अंशुमनचा खरा चेहरा समोर आणलेला असतो. ताबडतोब समर म्हणतो की अंशुमन, त्या गुंडांनी जी रक्कम घेतलेली आहे ताबडतोब ती रक्कम माझ्याकडे आणून दे. आता अंशुमनला धक्का बसलेला असतो. मलिकाचे बारा वाजलेले असतात. भीतीने ती सगळे पैसे अंशुमन आता इकडे स समरला देतो आणि समरने आता अंशुमनची हकालपट्टी केलेली असते आणि आनंद आता पा स्वानंदीच्या पाठीमागे धावून आलेला असतो आणि संकटाच्या वेळेस मदत केलेली असते. आणि स्वानंदी आणि सरपोतदार यांचा खरंच यामध्ये संबंध नाही आणि हे लोक प्रामाणिक असल्याचे आता समर आणि आजी समोर आलेलं असतं. आणि त्या क्षणी आजी म्हणजे म्हणते की बघितला का पिंट्या, स्वानंदी ही तशी मुलगी नाही. आणि लगेच आता त्या क्षणी माफी मागत समरने स्वानंदीला आता माफ केलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की स्वानंदी मॅडम, मला माफ करा, मी तुमच्याबद्दल खूप मोठा गैरसमज बाळगला होता आणि आमचंच नाणं खोटं निघालं आणि त्याने या अशा थराला जायला नको होतं. आणि पटकन आता अंशुमनकडे रागाने बघत अंशुमनला आता तेथून जाण्यासाठी समरने सांगितलेलं असतं आणि इकडे स्वानंदीचा आता समरने स्वीकार केलेला असतो.